शालार्थ ID घोटाळा घडला, त्या अनुषंगाने 632 लोकांचे वेतन हे थांबवलं गेलेले आहेत. चौकशीच्या नावावरती त्यांचं वेतन थांबवलं गेलं. या ठिकाणी मार्च महिन्यापासून वेतन प्रलंबित आहे. हे शिक्षक शाळांमध्ये काम करत आहे, विद्यार्थ्यांना शिकवत आहे, त्यांच्यावरती कुठलीही आजतागायत कारवाई केली गेली नाही. असं असतानासुद्धा वेतन थांबवणे हे चुकीचं आहे. नंतर ते कर्मचारी हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टानं आदेश दिलेला आहे, कर्मचारी शिक्षक काम करत असेल तर त्यांना वेतन दिलं पाहिजे, अशा प्रकारचा आदेश दिला आणि 2 आठवड्यामध्ये वेतन अदा करण्याच्या संदर्भात सूचित केलं. परंतु 1 महिना होऊनसुद्धा अजूनही वेतन अदा केलं नाही. म्हणून त्या मागणीसाठी आज यशवंत स्टेडियम येथे 632 कर्मचारी हे बेमुदत अन्नत्याग आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यांची रास्त मागणी आहे. त्या रास्त मागणीचा विचार करून त्यांचं वेतन तात्काळ देण्याच्या दृष्टीने देण्याची कारवाई करावी.
कारण काय नव्हतं पेमेंटचं, काय आहे ते?
नाही, इथं कारण काहीच कुठल्याही प्रकारचा शोकास न देता का त्या कर्मचाऱ्यावरती कारवाई न करता वेतन थांबवलेलं आहे आणि वेतन देण्याच्या संदर्भात पुरेसा निधी वेतन पथा अधीक्षक कार्यालय नागपूर या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. या संदर्भात हायकोर्टाचा रिझल्ट झाल्यानंतर CO आणि प्रायमरी EO यांची मी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये EOनी मान्य केलं की यांच्यावरती आम्ही कुठलीही कारवाई केली नाही, आम्ही वेतन देते आहोत. त्यांचे पगार वेतन देयक त्यांनी मागवले, परंतु मध्ये मग शासनाने त्यांना वेतन देऊ न अशा ओरली सूचना दिल्या. त्याच्यानंतर EOनी शासनाकडे मार्गदर्शन मागितलं आणि शासनाने लॉ अँड ज्युडिशरीला त्याचं मार्गदर्शन मागितलं. लॉ अँड ज्युडिशरीने त्या संदर्भात शासनाने सुप्रीम कोर्टात जाण्याच्या संदर्भात सल्ला दिलेला आहे. अजूनही शासनाची सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल झालेली नाही आणि या संदर्भामध्ये केस करताना आम्ही सूचना दिलेल्या आहे की या संदर्भात आपण कंटेम्प्ट करावा आणि आपण न्याय मिळवून घ्यावा आणि त्या अनुषंगाने यांनी जे आंदोलन करते आहे ही रास्त मागणी आहे, रास्त मागणी पूर्ण झाली पाहिजे. या संदर्भात सभागृहामध्ये सुद्धा विविध आयुधाच्या माध्यमातून हा मुद्दा सभागृहात आम्ही उपस्थित करू.